नमस्कार शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक 16 डिसेंबरच्या दरम्यान बंगालच्या समुद्रात पुन्हा एक चक्रीवादळ तयार होणार आहे आणि हे चक्रीवादळ आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या मार्गे अरबी समुद्राकडे जाणार आहे. अरबी समुद्राकडे गेल्यानंतर जवळपास 19 तारखेच्या दरम्यान कर्नाटकजवळ पुन्हा एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि या लो प्रेशरमुळेच महाराष्ट्रातील बऱ्याचशा विभागात जवळपास 4 ते 5 विभागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पावसाला सुरुवात होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण 20 डिसेंबर ते 22 डिसेंबरचा वादळी पावसासंबंधीचा हवामान अंदाज घेणार आहोत. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे दिनांक 20 डिसेंबरला कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी या भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, निपाणी, रायबाग, जत आणि इंदी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील नेलोरा, चेन्नई, पॉंडिचेरी, बंगळुरू, कोइंबतूर आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 21 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि तुळजापूर या भागात मात्र भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, अहमदपूर, माजलगाव, हिंगोली, अहमदनगर या भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील चेन्नई, पॉंडिचेरी, विजयवाडा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 22 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. 22 डिसेंबर रोजी मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि तुळजापूर या भागात सुद्धा भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, हिंगोली या भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे.
पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, दर्यापूर, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, दारव्हा, डिग्रस, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि ताडोबा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. चंद्रपूरमध्ये पावसाची ही तीव्रता ही जास्त असणार आहे. मित्रांनो, जर आपणाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.